नमस्कार, माझे नाव नीता कांबळे. मी रितेश विद्यालय या शाळेत मुख्याध्यापिका आहे. तर आजचा विषय असा आहे की विद्यार्थ्यांची सुरक्षितता अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे. ह्या बातम्या आपण वर्तमानपत्रामधून वाचतो, व्हॉट्सअपवर पाहतो, टीव्हीवर पाहतो. मग यामुळे मुलींचं जीवन सुरक्षित नाही. मग त्या मुली, लहान मुली असू दे, आबालवृद्धापासूनच्या स्त्रियांच्या सुरक्षिततेसाठी म्हणून एक नाविन्यपूर्ण उपक्रम प्रमोद झिंगाडे सरांनी राबवलेला आहे. तर तो उपक्रम असा आहे की मुली शाळेला येताना जाताना त्यांच्या बॅगेवर हे मुलींच्या संरक्षणार्थ child helpline number 1098, police helpline number 112 या नंबरवर मुलींनी जेव्हा जेव्हा शाळेला येताना जाताना बाहेर जाताना फिरत असताना जिथं जिथं अडचण पडेल त्या त्या वेळेला या हेल्पलाईन नंबरला फोन करून स्वतः सुरक्षित राहणे, मैत्रिणींना सुरक्षित ठेवणे अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. तर भारतातील सर्व पालकांनी आपल्या मुलींच्या सुरक्षिततेसाठी हे नंबर विद्यार्थ्यांच्या दप्तरावर, जेवणाच्या डब्यावर लिहावेत की जेणेकरून मुलींची सुरक्षितता होईल. जो कोणी आक्रमण करेल त्यालाही लक्षात येईल की आपण आक्रमण करणे म्हणजे स्वतःलाच अडचणीत आणणे आहे. तर सर्व विद्यार्थ्यांच्या पालकांना पुनश्च विनंती आहे की child helpline number 1098, police helpline number 112 हा नंबर जरूर जरूर विद्यार्थ्यांच्या दप्तरावर, जेवणाच्या डब्यावर, वहीवर लिहून ठेवा की जेणेकरून आपल्या मुली सुरक्षित राहतील. धन्यवाद.